वासुंबे तालुका तासगाव येथे एका धक्कादायक घटनेत सतीश महालिंग देशमाने वयवर्ष 38 आणि सिंधू रमेश काटकर वयवर्ष अंदाजे 35 या दोघांनी विषारी औषध पिऊन आत्महत्या केली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी उघडकीस आली. या घटनेची नोंद तासगाव पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतीश देशमाने आणि सिंधू काटकर हे दोघेही मूळचे राजापूर तालुका तासगाव गावचे रहिवासी होते. गेल्या काही महिन्यापासून ते वासुंबे येथील सरस्वती नगरमध्ये सिंधू व त्याच्या दोन मुलांसह भाड्याच्या घरात राहत होते. गुरुवारी सायंकाळी 6च्या सुमारास सिंधू यांची मुले शाळेतून परत आल्यावर त्यांना घराचा दरवाजा आतून बंद दिसला. त्यांनी अनेक वेळा दार वाजवूनही आतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे घाबरलेल्या मुलांनी शेजाऱ्यांना आणि घरमालकांना बोलावले. त्यांनी दरवाजा उघडला असता दोघेही घरात मृतावस्थेत आढळले. या घटनेची माहिती मिळताच तासगाव पोलीस ठाण्याचे निरीक्षक सोमनाथ वाघ यांच्यासह पोलिसांचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. दोघांचे मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी तासगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार कौटुंबिक कलहातून ही आत्महत्या झाल्याची चर्चा घटनास्थळी होती. मात्र पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.